नमस्कार देवढे साहेब, नमस्कार.
नमस्कार.
अर्जुनराव देवढे इथे आलेले आहेत. त्यांच्याशी आपण शेती विषयावर गप्पा मनमोकळेपणाने मारत आहोत इथे. मग अशा प्रकारे शेती म्हणजे व्यवस्थित चालू आहे तुमची, हां?
हां, हां, चालली चालली चालली.
पण तुमच्या वडिलांचं योगदान याच्यामध्ये भरपूर आहे,
भरपूर आहे.
नाही का? धार्मिक त्यांच्यावर चालू आहे.
त्यांच्यावर चालू आहे सगळं, त्यांच्यावर चालू आहे.
त्यांचं तुम्हाला काय आठवतं, म्हणजे चांगलं काय काय आठवतं, म्हणजे आठवणी जरा?
त्यांचं असं आठवतं,
हां.
आपली शेती करणं आणि कुठे बी मोलमजुरी गेलं तर प्रामाणिक काम करणं कोणाचंही बी.
हं. प्रामाणिकपणा त्यांच्यामध्ये होता.
हा प्रामाणिकपणा होता, बाकी काय.
हं.
हो.
मग अर्जुन दादा, एवढं तुम्ही विश्व निर्माण केलं, याच्या पाठीमागे तुम्हाला प्रेरणा कशाची होती, म्हणजे काय प्रेरणा मिळाली तुम्हाला?
प्रेरणा होय.
हां.
आता आपण इथं राहिलो, लहानपण गेलं आणि मग आपले हे तुमचे वडील बाबा यांचं काही मार्गदर्शन, आमच्या वडिलांची एक आत्याबाई होत्या, त्यांचं एक मार्गदर्शन.
हां. बर. हो. बरोबर आहे. हां. त्या आत्याबाई ओळखतो ना. काय त्यांचं नाव काय?
हो हो. असे म्हणजे जुन्या ते हे रखमाई होती, हा तिकडे एक गवाई होती, अशा त्यांच्या आत्या मोठमोठ्या घरच्या होत्या, त्यांचं काही मार्गदर्शन आणि आपल्या बाबाचं जे मार्गदर्शन होतं तुमच्या, मग त्यांनी सांगायचं, भाऊ बा आपलं असं होतं, आपलं तसं होतं, मग त्या धोरणाने आपलं पुढं वाटचाल चालू राहिली.
काय काय नाव त्यांचं? हां, रखमाई, रखमाई. बरोबर आहे त्या. हो. बरोबर आहे. बरोबर आहे. हो. असं तसं होतंय. हां. बरोबर आहे.
हा, ध्यानात ठेवून ध्यानात ठेवून.
नाही, तुमच्या कालखंडामध्ये तुम्ही प्रगती भरपूर केली.
हा, प्रगती केली.
तुमचा प्रामाणिकपणा आणि कोणाच्या आद्यात नाही मध्यात नाही.
हा. नाही नाही, आदत नाही.
हां? नाही का?
हा.
मग आता जवळजवळ तुम्ही शेती करून आता किती वर्ष झाली तुम्हाला जवळजवळ?
मी कनी आता माझं वय 60 झालं आहे, 60च्या पुढं ढळलं आहे.
60 झाले. बरं, 60.
आणि पाचवी शाळा सोडली आणि शेती काम करायला लागलो. 12 वर्ष.
5वीला शाळा सोडली तुम्ही?
हा, 12 वर्षानंतर साडेसहावीला, साडेसहावीला.
हां, 12 वर्ष. बरोबर आहे. हां, 6वीला, 6वीला.
<laughs> हा.
त्यावेळेस कोणते गुरुजी होते तुम्हाला ते?
ते सुडके गुरुजी होते, बोडके गुरुजी होते.
सुटके होते होते का? हां. बोडके, हां, बोडके.
हा, आणि मिसळ गुरुजी होते का, ते सुसरेहून पायी पायी येत होते, पायी पायी नाही, सायकलीत येत होते.
हां, एक मिसाळेकर. हां. सायकलीवर येत होते. बरोबर आहे.
आणि वाघमारे गुरुजी होते का, ती काळी टोपी, हा, याची वडल्याची, ते सुद्धा पायी पायी येत होते.
हां. बरोबर, काळी टोपी. वाघमारे होते ना? हे वडुल्याचे. हां. आलं लक्षात. हां.
आणि फलके गुरुजी धोतर, ते पायी पायी फलके वडून येत होती, नाही सायकल यायची कधी मध्ये, पाय माणसं चालवत होती.
हां. धोतर एक. हां. बरोबर आहे. हो. मग तुम्ही शाळा सोडण्याचं अर्जुनराव कारण काय?
कारण असं की आपल्याला शेतीचं म्हणजे वडिलाच्या हाताखाली काम करायचं, हा काम करायचं, त्याच्यामुळं आपलं शाळाच्या विचाराचं तो म्हणजे डोक्यातच नव्हतं ना, आहे की नाही.
हा, वडिलांच्या हाताखाली कुणीतरी पाहिजे बुवा. हो, बरोबर आहे. डोक्यातच नव्हता तो. हं?
आता इथं ट्रेनिंग व्हायचं, आपलं हे होतं ना, आपलं ते होतं.
हं. पण तुम्ही जी आता प्रगती केली त्याच्यामध्ये तुम्ही समाधानी आहात का?
हा, लय समाधानी, लय.
हां?
तुम्ही आता बघा किती मूळ शेती किती तुमची?
मूळ शेती 9 एकर होती.
9 एकर होती. त्याच्यामध्ये तुम्ही भर किती टाकली?
18 एकराची.
बघा आता, म्हणजे निम्याला निम्मं तुम्ही लावलं.
<laughs> निम्याला निम्मं लावलं.
म्हणजे एखादा नोकरदार देखील तुमच्या पुढे फिक्का पडेल.
ते पहा बुवा आता काय सांग.
हा वस्तुस्थिती आहे ना.
हो.
नाही, आमच्यासारख्या नोकरदारांना देखील घेता येऊ शकत नाही एवढं तुम्ही शेतीवर कमवलं.
18 एकर, 18 एकर शेत, 18 एकर शेतीवर कमवलं, बाकी काहीच आधार नाही कोणाला.
हा, फक्त कष्ट, तुमचं नियोजन, तुमचं कष्ट.
कष्ट हा मग नियोजन आणि कष्ट.
शिरसपट्टी किती क्षेत्र आहे?
ते 3.75 एकर आहे.
3.75 एकर आहे.
हा,
आणि ती वडिलोपार्जित आहे.
आणि इथं वडिलांनी घेतलं तर ते 62-63 साली.
त्या साली 500 रुपयाला, बरोबर आहे.
हा, 500 रुपयाला 6.5 एकर.
हो, ते 6.5 एकर.
<laughs> हा
पण वडील तुमचे धोरणी होते फार धार्मिक धोरणी.
हा, धोरणी.
हा, आणि त्यांनी चांगलं व्यवस्थितपणे केलं.
हा, धार्मिक धोरणी होते. हा,
मग एकंदर तुमचा संसार व्यवस्थित चाललेला आहे.
व्यवस्थित चालला आहे.
यंदा पीक पाणी काय?
पीक पाणी आता तुरी आहे, ऊस आहे, थोडा कापूस आहे.
बर, कापूस आहे, म्हणजे समाधानी आहे काय?
हा हा, समाधानी आहे, समाधानी आहे.
बरं, शासनाकडून तुमची काय अपेक्षा आहे? म्हणजे तुम्हाला शासन कसं पाहिजे?
हो, शासन असं पाहिजे,
हां
जो नोकर टाप आहे कृषी खात्याचा तो शेतावर आला पाहिजे आणि त्यांनी मार्गदर्शन केलं पाहिजे.
हां, बर, आला पाहिजे. मग आत्ताचं जे सरकार आहे ते सरकार तुम्हाला कसं वाटतं?
नकोय, नको नको नको.
नको आहे. का नको आहे तुम्हाला?
ते सरकार ते खूप त्यांना ते ऊन वारं माहीतच नाही.
त्यांना ऊन वारा माहीत नाही, म्हणजे ते आपल्या समस्या सोडू शकत नाही.
हा, माहीत नाही त्यांना. <laughs> ते सोडू शकत नाही.
हे तुम्ही ओळखलेलं आहे.
<laughs> हा, ते ओळखलं आता.
हा, त्याच्यामुळे तुम्ही नाखुश आहात म्हणजे.
नको हा, नको मग.
हा, पण सरकारने शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवायला पाहिजेत ना. तुमचे काय काय प्रश्न आहेत शेतकऱ्यांचे काय?
अहो, आम्हाला शेतकऱ्याला काय आहे, पाऊस असला आता आम्हाला फक्त काय आहे, पाऊस भरपूर झाला का मग शेतकऱ्याला काय कोणाची गरज नाही.
हां हां, बरोबर आहे.
पाणी हे जीवन आहे.
म्हणजे तुमचा मूळ प्रश्न म्हणजे पाणी आहे, पाणी पाहिजे आणि आणि शेतीला भाव, मालाला, ह्या दोन गोष्टी.
पाणी, आणि पाणी असलं मग काय कमी. हा, मालाला पिकाला भाव पाहिजे. हा, पाहिजे ना, काय करायचं कोणाचं मग काम करायचं आणि खायचं <laughs> काय की नाही.
अजून बाकी काय अपेक्षा नाही. बरोबर आहे, बरोबर आहे.
हा
वीज व्यवस्थित मिळाली पाहिजे.
हा, वीज भेटते आता सध्या.
हा, सध्या तरी भेटते तुम्हाला.
हा, आता भेटते, आता जरा टाईम आहे त्यांच्यावर.
हा, म्हणजे मग ही फ्री वीज आहे का तुम्हाला ते काय?
म्हणते, हा म्हणते बा फ्रीज आहे.
बरोबर आहे.
हा म्हणते.
पण शेतकऱ्याचं मध्ये कर्ज माफ करणार होते, त्याचं काय झालं?
आता काहीचे झाले, काहीचे नाही झाले. हो,
म्हणजे त्याच्यामध्ये हे नाही आहे, काही सुसंगतच नाही आहे.
काय आता काय नाही नाही, ते काय नाही, काय नाही.
नाही ना?
ते म्हणते तुम्हाला मग तुम्ही 8 एकरवाले तुम्हाला नाही, कोणी म्हणतं 10 एकरवाले नाही, कोणाचं 20 एकरवाले बी होतं आहे. पण ते काय करतात, बारीक बारीक तुकडे करतात.
हा, म्हणजे त्याच्या हा दाखवतात ते तसं.
हा, आणि ते दाखवतात. आता आपल्याला मागचं कर्ज भरता भरता 2 लाख राहिले तर ते मला खातं फोडता नाही आलं.
हा हा, म्हणजे शेतकरी आपला जो आहे तो कर्जातच जन्माला, कर्जात वाढला आणि कर्जातच त्याचं काय होणार का?
असं आहे. नाही नाही नाही, तसं नाही. कर्जात जन्मत नाही.
नाही ना?
कर्ज सहकार बँकेकडून
हा,
आणि आपण जर कष्ट केलेच आणि माणसं बी चांगली होती पूर्वीची, घुले पाटील होते, म्हणजे दरारा होता दादा होती.
हां. बरोबर आहे. हो. हो.
ह्या माणसाला धाका असल्यामुळे हे माझे गरीब चांगले कामं करत होती.
चांगली कामं करत होते.
हां, आता आणि आपलं बी कष्ट करायचे.
हं. बरोबर आहे. हं. हां.
हो, आणि ते आणि कर्ज वेळेवर पोहोच व्हायचं.
कष्ट तर सगळ्यांनाच आहेत. हं.
हो, हा असं आहे ते.
बरोबर आहे. हो.
आता काय आहे, आता तिकडे गेला का काही प्रकरण करतो, खोटं करतो, मग खोटं करतो, मग मला प्यायचं थोडं, मग 500 जाते तर हजारं जातात आता शेतकऱ्याचे प्यायच्या नादात.
हं. बरोबर आहे. हो. बरोबर आहे. हो. म्हणजे हे कलियुगामध्ये काय खरं नाही का हो?
कोण म्हणतं खरं नाही?
म्हणजे लोकांमध्ये प्रामाणिकपणा नाही किंवा काय नाही.
नाही नाही, प्रामाणिकपणा नाही राहिला सर, नाही अजिबात नाही राहिला.
हां, नाही राहिलं मग. लबाडी वाढली, कुठं काय वाढली, हां?
लबाडी लबाडी वाढली, लबाडी वाढली.
आणि जो प्रामाणिकपणे चालतो त्यालाच काहीतरी निर्माण करायला, अडचणी निर्माण करायच्या असं.
त्याला अडचणी आणतात ना, अडचणी निर्माण करतात.
हं.
असं आहे ते.
पण देवढे पाटील, आता इथून पुढचा प्रवास कसा असेल म्हणजे आपला?
आपला प्रवास आहे म्हणजे कोणत्या विषयात, शेतीच्या का?
हां. शेतीच्या विषयी आपल्या. हां?
शेतीच्या विषयात जो काम करेल का आणि कुठं जर नाही थांबलाच तर त्याला कोणी काही करू शकत नाही.
हां. हां. त्याला कोणी काय करू शकत नाही.
काय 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 कारण आहे?
म्हणजे त्याने प्रामाणिकपणे त्याचं काम केलं पाहिजे.
हो, हां, त्यांनी उठायचं, आपला जो काम आहे, जसं तुम्ही नोकरी करतात ना 8 घंटे प्रामाणिकपणे जावं लागतं ना तुम्हाला.
हां. बरोबर आहे. हो, हो, अगदी बरोबर. हो, हो, नक्की. अगदी 100%.
हा, मग तसंच इथं पण आहे. हे काही चुकीचं आहे काही?
बरोबर आहे. हो, नाही, अगदी बरोबर आहे.
हां, मग शेतकरी काय करतो, दिलं पाणी लावून चालला फिरायला, कर्ज घ्यायला चालला तिकडे, नि मग पितो आणि खातो, मग कसं काय पुरण त्याला?
हं. चालला, चालला फिरायला. पेतून खातो. हं. बरोबर आहे. मी पण तुमच्याच मताचा आहे आणि जर शेतकऱ्यांनी प्रामाणिकपणे आपल्या शेतावर जर नोकरी समजून काम केलं
हां हां हां, नोकरी समजून काम करतो बा.
तर पीक पाणी त्याला भरपूर मिळेल आणि त्याचं कल्याण होईल बुवा एकंदर.
हां हां, कल्याण हां होतं होतंच ना.
हां? बरोबर आहे. अशा प्रकारे.
फक्त फक्त सरकारने काय केलं पाहिजे, आता हे बरेच दिवसात चाललंय ना, म्हणते तिकडं कोकणात जायचं पाणी इकडं आणायचं, इकडं आणायचं, मग ते आणलं पाहिजे लवकर, आणलं पाहिजे.
हां. हां. ते पाणी आणायला पाहिजे. हं.
मग आपलं
म्हणजे पाणी जर आपल्याला मिळालं तर काय गरजच नाही.
तुमच्या कशाचीच गरज नाही, शेतीमालाला भाव आणि पाणी, पाणी असलं भाव थोडा कमी असलं तरी चालतं, पीक निघतं ना आम्ही.
कशाची गरज नाही. बरोबर आहे. बरोबर. चालतंय. बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि दुष्काळ पडले मग शेतकरी अडचणीत येतो.
अडचणीत येतोय. बरोबर आहे.
मग हे काय म्हणजे आम्ही कर्ज माफ करतो, काय कुठपर्यंत तुम्ही माफ करता, काय गरज आहे?
म्हणजे सरकारची आपल्याला गरज नाही. आम्हाला फक्त पाणी द्या तुम्ही, वीज द्या, हां?
हां हां,
आणि शेतीमालाला भाव द्या.
शेतीमालाला भाव द्या आणि याला माफ करायचं, त्याला माफ करायचं, काय अर्थ आहे बरं त्याच्यात?
बरोबर आहे. त्याच्यात काय अर्थ नाही.
हां,
ही लाडकी बहीण योजना काय सांगते?
लाडकी बहिणीवर ना अच्छा कामच करणार, वावरात कापसायची नाही.
<laughs> सगळ्या लाडक्या बहिणी घरीच बसल्या बाबा.
<laughs> काय अवघड अहो काय ते.
होय अर्जुन? हां? <chuckles> हे सरकारने मग लाडक्या बहिणी मग काय हां?
आता आपण शाळेत गेलो, तुम्ही शिकितात, आणि जर एखाद्या विद्यार्थ्याला नाहीच काही आलं, तुम्ही कानाखाली जाळ हाणता चांगला याच्या, आहे का नाही?
हां. बरोबर आहे. हो. त्याला का घालीत, बरोबर आहे. अगदी, अगदी बरोबर आहे.
आपल्या आमच्या भाषेत, नाही तर छेडी हाणतात, उठ, हां अभ्यास करून ये म्हणतो उद्या.
हो, तुमच्या भाषेमध्ये. छडी हाणता, बरोबर आहे. हो.
मग असंच इथं
मग इथं काय आहे, लाडक्या बहिणीला दिलं ते कामाला तयार नाहीत कुठं काय?
कामाला तयार नाहीत काय.
हां?
हो,
म्हणजे कामगाराचा मोठा प्रश्न निर्माण झाला तुम्हाला.
नाही कामगाराचा प्रश्न झाला निर्माण, पण आता कसं आहे, आता आपल्याकडे काय तुरी फवारला काय म्हणले ते हे यायचं ते ड्रोन काय काय येवायला <laughs> फवारलं लोकांनी काही.
हां? हा, ते <laughs> ड्रोन.
मग आता सुधारणा होत चालली ना.
सुधारणा होत चालली म्हणजे पोरं शिकले, बरोबर आहे.
आता पोरं शिकली आणि मग त्यांनी आता शोध लावले ना.
मशीन आले, हे आले, ते आले, त्याच्यामुळे सगळं तुमच्या सुविधा बऱ्याच निर्माण झाल्या.
हा, मशीन आली ना आता. हा हा सुविधा तयार झाली ना आता.
बरोबर आहे.
पहिलं नांगर झाकायचा दिवस वजात धरायचं, बैल हाणायचे.
किती जायचं आपला वेळ? हा, तुम्ही इथं नांगर धरायचे, किती 6 बैलाचं नांगर तो.
हा आहे की नाही? हा हा 6 बैली 4 बैली.
हा, तुम्ही तो नांगर हाकलेला आहे म्हणजे तो.
हो हा म्हणजे पहा.
हा, 6 बैलापासून हाकलाय मला वाटतंय.
हा 6 बैलापासून हाकला.
मी बघायचो ना तुम्ही इथे नांगर लावायचे ते आपण.
हो सतत नांगरा करतो.
हा, पण नंतर नांगर आता संपला दादा, ट्रॅक्टर वगैरे सगळं सगळं म्हणजे शेतीमध्ये आधुनिकता आली.
नाही आता ट्रॅक्टर आल्यापासून कोण आहे आता.
हा, आणि तुम्ही त्याबद्दल समाधानी आहात?
हा मग फायदा आहे ना. हा मग फायदा आहे ना.
पूर्ण समाधानी आहात?
हा मग. हा.
बरं, ठीक आहे. या ठिकाणी आपण संपू मुलाखत.